असं म्हणतात आयुष्य खूप अनपेक्षित असतं आणि हो, खूप अनपेक्षित गोष्टी आयुष्यात घडतात सुद्धा आणि तशाच त्या माझ्या आयुष्यात सुद्धा घडल्या. काही महिन्यांपूर्वी एका सर्जरीमधून मी गेले आणि त्याच्यानंतरचा अनुभव किंवा त्याच्यानंतर आयुष्याने जे काही शिकवलं अर्थातच ते तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आपण ना एखाद्या नदीचा प्रवाह जसा असतो ना त्या पद्धतीने वाहत चाललेलो असतो आपल्या आयुष्यासोबत, आपल्या आयुष्यातल्या व्यक्तींसोबत. आणि याच्यामध्ये आपल्याला बऱ्याचदा ही जाणीवही नसते की हा प्रवाह कुठेतरी खंडित होऊ शकतो, कुठेतरी आपल्याला अडथळा निर्माण होऊ शकतो, कुठेतरी आपल्याला संघर्ष करावा लागू शकतो. आपलं मस्त चाललेलं असतं, पण ज्या वेळेला अशी अनपेक्षित संकटं येतात त्यावेळेला त्या संकटांचा सामना करणं, त्याच्यातून बाहेर पडणं हे बऱ्याचदा खूप कठीण जातं. आणि मी तर असं म्हणेन की आपल्याला जेवढं ते सोपं वाटतं बाहेरून दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये असे प्रॉब्लेम्स पाहताना, तितकं ते सोपं नसतं. ज्यावेळेला आपण एखाद्याचा प्रॉब्लेम ऐकतो, ज्यावेळेला आपण एखाद्याच्या लाईफमध्ये असं काहीतरी घडतंय, एखादी व्यक्ती ज्यावेळेला आपल्यासोबत तिच्या मनातल्या भावना व्यक्त करते त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की ठीक आहे, म्हणजे आयुष्य आहे, या गोष्टी घडत राहणार. आपण त्या व्यक्तीला सहानुभूती देतो, आपण त्या व्यक्तीला समजावून सांगतो, पण ज्यावेळेला आपण त्या गोष्टीतून जात असतो त्यावेळेला त्या गोष्टी फेस करणं आणि जी गोष्ट आपण दुसऱ्याला खूप चांगल्या पद्धतीने समजावू शकतो ती गोष्ट स्वतःला समजावणं हे कठीण असतं. मला असं वाटलेलं की ठीक आहे, एका सर्जरीमधून गेल्यानंतर पण काही दिवसांमध्ये आपण डेफिनेटली कमबॅक करू शकू, पण ते काही दिवस जे आहे तो काही दिवसांचा कालावधी जो आहे तेवढे दिवस वाट पाहण्यासाठी मी स्वतः तयार नव्हते. कारण ऑलरेडी 100 डेज चॅलेंज सुरू होतं, मुलांची एक्झाम तोंडावरती आलेली होती. नशीब चांगलं की एक्झाम पोस्टपोन झाली आणि त्यामुळे काही कालावधी मिळाला, पण अर्थात एक जबाबदारी आणि आपण कोणाला तरी शब्द दिलाय की या या गोष्टी तुम्हाला एक्झामपर्यंत मी प्रोव्हाइड करेन आणि त्याच्यानंतर आपण अशा पद्धतीने आत्ता अंथरुणावरती आहोत की आपण त्या गोष्टी नाही करू शकत आहोत, तर तो एक गिल्ट असतो मनामध्ये. पण तरीसुद्धा नाही, ते करायचंच आहे म्हणून ज्यावेळेला आपण ती गोष्ट करण्यासाठी ॲक्च्युली त्यावेळेला आपल्याकडे ती क्षमता नसते तरीसुद्धा आपण ते करण्याचा प्रयत्न करतो. आणि याचं असं होतं की त्याच्यामुळे परत एकदा हॉस्पिटलाइज व्हावं लागतं आणि मग आपल्याला सक्तीचा आराम ज्याला आपण म्हणतो ना तो करावा लागतो. पण तरीसुद्धा मनामध्ये तेच की नाही यार, मला हे करायचं होतं आणि आता मी करू शकत नाही आहे, मला ते करायचं होतं आणि मी करू शकत नाही आहे. आणि याचा परिणाम असा होतो की आपली रिकव्हरी ज्या कालावधीमध्ये व्हायला पाहिजे त्या कालावधीमध्ये ती होत नाही. आणि सेम माझ्यासोबत झालं, रिकव्हरी लेट झाली.
आणि मग एका पॉईंटला माझ्या लक्षात आलं की आपण काय करतोय की जी गोष्ट आपल्याकडून होऊ शकत नाहीये त्या गोष्टीचा आपण फार जास्त टेन्शन घेतोय. जी गोष्ट आत्ता आपण खरंच करू शकत नाहीये आपण त्याच गोष्टीचा फार जास्त विचार करतो आणि जी आत्ताची सिच्युएशन आहे त्या सिच्युएशनमधून बाहेर पडण्यापेक्षा किंवा ती सिच्युएशन सुधारण्यापेक्षा आपण ती सिच्युएशन आणखी क्रिटिकल बनवत चाललेलो आहोत. आणि ज्या मोमेंटला ही गोष्ट लक्षात आली ना त्या मोमेंटला ठरवलं की जो होगा देखा जाएगा, जसं असेल तसं असेल, हे असंच आहे आणि ते आपल्याला एक्सेप्ट करायचं आणि त्याच्यानुसार चालायचं, कारण ज्या गोष्टी घडल्या त्या अनएक्सपेक्टेड होत्या. आणि मग त्याच्यानंतर मात्र मी थोडंसं खुश राहायला लागले. त्याच्यानंतर मात्र मी आहे तो क्षण जगायला लागले आणि त्याचा परिणाम असा झाला की मी लवकरात लवकर त्याच्यातून बाहेर पण पडू लागले. एवढं सुंदर गाव, डोंगराच्या कुशीत वसलेलं, डोंगराच्या पायथ्याशी असणारं छोटंसं घर, डोंगरातून उगवणारा सूर्य दिसायचा, डोंगरातून मावळणारा सूर्य दिसायचा, फिरणाऱ्या पवनचक्क्या नेहमी सांगत असायच्या की आपण जरी थांबलेलो असलो तरीसुद्धा पुन्हा आपल्याला चालायचं आहे, पुन्हा एकदा नवीन सुरुवात करायची आहे. निसर्गातली प्रत्येक गोष्ट काही ना काहीतरी शिकवत होती, पण ते शिकण्यासाठी कदाचित मी सुरुवातीला तयार नव्हते. आणि मग ठरवलं की चलो, सक्तीचा का असे ना आराम करायचा आहे ना, तो तर करावा लागणार आहे, किमान तो तरी मनासारखा करूयात. आणि मग थोडंसं रिलॅक्स झाले आणि फायनली ठणठणीत बरी होऊन मी तुमच्यासमोर आत्ता उभी आहे. आणि अर्थात परत एक नवी सुरुवात करायची आहे. पण जितकं सोपं मला वाटलं होतं की पुन्हा नव्याने सुरुवात करणं म्हणजे अगदी हां पहिल्यासारखं सगळं होऊन जाईल, फ्लोमध्ये होऊन जाईल, तितकं ते सोपं नव्हतं. But yes, still I am trying, I am ready to fight back. आणि इथून पुढे रेग्युलरली सेशन्स असतील किंवा जे काही स्टडी मटेरियल तुमच्यापर्यंत मी घेऊन येते, स्टडी रिलेटेड अपडेट्स असतील किंवा आता मुख्य परीक्षा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 100 डेज चॅलेंजमध्ये ज्यावेळेला मी ॲक्च्युली त्या सिच्युएशनमध्ये नव्हते की मी कुठले सेशन्स कंडक्ट करू शकेन, तरीसुद्धा सेशन्स कंडक्ट केले होते. जी रिव्हिजन कंप्लीट करायची असं मी बोलले होते, ते रिव्हिजन पण आमची कंप्लीट झाली होती आणि त्याच्यामुळे खूप स्टुडंट्सचा खूप छान रिझल्ट आलेला आहे, खूप चांगला स्कोअर आलेला आहे आणि सगळे मेन्सची तयारी करत आहेत. सो आता मेन्सची तयारी करताना पण मेन्सचं जे चॅलेंज सुरू आहे मराठी इंग्लिशसाठीचं आणि 70 डेज चॅलेंज ग्रुप सीसाठी सुरू आहे, तर ऑब्व्हियसली आता आपण परत एकदा नव्याने ती सुरुवात करणार आहोत आणि परत एकदा फ्लोमध्ये येऊन सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कंप्लीट करणार आहोत. सांगण्याचा हेतू हा होता की कधी कधी आयुष्यामध्ये अशा गोष्टी घडतात ज्या आपल्या प्लॅनमध्ये नसतात. कधी कधी म्हणण्यापेक्षा नेहमीच अशा गोष्टी घडतात ज्या आपल्या प्लॅनमध्ये नसतात, पण आपल्याला त्या गोष्टींनुसार स्वतःला बदलवावं लागतं. जेव्हा जेव्हा परिस्थिती आपल्या हातात नसते, जेव्हा जेव्हा परिस्थिती आपण बदलवू शकत नाही, त्या त्या वेळेला आपल्याला आपल्या मनस्थितीवरती काम करावं लागतं आणि त्या परिस्थितीसोबत जुळवून घेऊन आपल्याला आपल्या गोष्टी कराव्या लागतात. हे मी तरी शिकले, तुम्ही पण शिकलाच असाल, कधीतरी तुमच्या आयुष्यात पण असा प्रसंग आलाच असेल. आणि जर शिकला नसाल तर स्वतः तो अनुभव घेण्याची वाट पाहू नका, दुसऱ्याच्या अनुभवातून, अर्थातच माझ्या अनुभवातून ती गोष्ट शिकून घ्या. सो आजच्या व्हिडिओमधून तुमच्यासोबत मला हेच शेअर करायचं होतं की ज्या वेळेला पण अशा अनएक्सपेक्टेड गोष्टी घडतील ना, त्यावेळेला नॉर्मली माणसं जसं अनएक्सपेक्टेड रिॲक्ट होत नाहीत, त्यांचं एकच असतं रडत बसायचं, टेन्शन घ्यायचं. जसं मी पण काही दिवस केलं की फक्त विचार करत राहायचं, अरे करू शकत नाही, काय करायचं. तर त्यावेळेला आपण असं वागायचं की हां चलो आहे ना, आने दो भाई, जो भी है <laughs> आने दो, त्याचा सामना करायला फक्त तयार राहायचं आणि हां त्या संकटांसमोर अशा पद्धतीने घट्ट पाय रोवून उभं राहायचं की ती संकटं नंतर म्हटली पाहिजेत, अरे चला यार इथे आपलं काही चालत नाही आहे. आणि मग आपण परत एकदा उभं राहायचं आणि लढायला सुरुवात करायची जी आता आपण करतोय. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, कारण माझ्या आयुष्यातल्या अनुभवातून मी जे काही शिकले ते नेहमीच तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. आजही हा छोटासा प्रयत्न. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.